आपण पाहत आहात SB9 Marathi, समस्त बहुजनांचा आधार. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
कृष्णा नदीतील पाणी प्रत्येक मिनिटाला आता वाढत आहे. आता 23 फुटावर पाण्याची पातळी आलेली आहे. कोयनेचा विसर्ग जेव्हा कृष्णेमध्ये येईल तेव्हा ती पातळी वाढेल. या निमित्ताने मी आपल्या सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की प्रशासन या महापुराचा सामना करायला सज्ज आहे. त्याचबरोबर मी आपल्याला असंही विनंती करतो की कोणत्याही अफवांवर आपण विश्वास ठेवू नका. आमच्या शासकीय वेबसाईटवरून जी काय अधिकृत माहिती मिळेल तीच खरी माहिती आहे असं गृहीत धरून चालावे. त्याचबरोबर आज मी सांगलीतील सर्व अधिकाऱ्यांची एकत्रित बैठक घेतलेली आहे व सर्व विभाग लोकांच्या मदतीसाठी आणि जनतेला मदत करण्यासाठी पुढे येत आहेत. आपण शासकीय मदतीचा वापर करावा आणि त्याचबरोबर शासनाला सहकार्य करावे अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.